स्वामी समर्थ. श्रावण महिना सुरू झाला आहे, आपण भरपूर सेवा करतोय. त्यातला ज्यांना स्वामींचे अकरा गुरुवार किंवा नऊ गुरुवार करायचे असेल तर त्यांनी कोणती सेवा करायची, कसे गुरुवार करायचे. ज्यांना नऊ गुरुवार किंवा अकरा गुरुवार करायचे असेल तर त्यांनी उद्यापासून सुरुवात केली तरी चालेल. संकल्पित करायचे, तुम्हाला सेवा करायची असेल, स्वामींचे गुरुवार करायचे असेल तर तुम्हाला नियम काय, तर नियम पहिले आहे की त्या दिवशी ब्रह्मचार्य पास पाळायचं. जो पण तुमचे नऊ किंवा अकरा गुरुवार पूर्ण पूर्ण होत नाही तो तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये. ते चार महिने लागतात, ते चार महिने मांसाहार तुम्हाला करायचा नाहीये. परान्न वर्ज्य म्हणजे गुरुवारच्या दिवशी तर परान्न वर्ज्य, कोणाच्या घरचं खात नका जाऊ, आपल्याच घरचं खात जावा, एवढेच नियम आहेत. जास्त काय मोठे नियम नाही तुम्हाला. तुम्हाला काय करायचे, कसे करायचे, ते तुम्हाला जर अकरा गुरुवार करायचे असेल किंवा नऊ गुरुवार करायचे असेल तर ज्या दिवशी आदल्या दिवशी तुम्ही स्वामींच्या किंवा त्या गुरुवारी सुद्धा तुम्ही स्वामींच्या मध्ये खडी साखर आणि नारळ घेऊन जा, स्वामींना सांगा माझ्याकडून ही सेवा तुम्ही करून घ्या, त्यासाठी प्रार्थना करा, तुमची कोणती इच्छा असेल तेही सांगा. गुरुवारपासून तुम्हाला सेवा करायची, सकाळी सुशोभित व्हायचे, तुम्हाला घर वगैरे स्वच्छ करायचे. तुम्हाला काय करायचंय त्या दिवशी कोणती सेवा करायची, तर पहिली गोष्ट तुम्हाला स्वामी मांडणी काय करायची, ते एक चौरंग घ्यायचा, चौरंगावर तुम्हाला स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची. मूर्ती असेल तिचा पंचामृताने अभिषेक करा, पाण्याने अभिषेक करा, तुम्ही अभिषेक करा. पहिले अभिषेक करताना कोणते मंत्र बोलायचे, पहिले स्वामी स्तवन म्हणायचंय तुम्हाला, नंतर पुरुष सूक्त म्हणून तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे, श्री सूक्त म्हणून पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि पवमान सूक्त म्हणून पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि रामरक्षा एक ते नऊ पण तुम्हाला बोलायचे. हे सगळं बोलून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नंतर त्यांना हा गंध अक्षता वगैरे लावायचे, त्यांना चाफ्याची फुलं अर्पण करायची आहेत किंवा तुमचं तुमच्या कोणतीही फुलं असेल ती अर्पण करा त्यांना, हिना अत्तर लावा त्यांना, तुम्हाला ते सगळं करा, त्यांना दिवा धूप दिवा दावा, त्यांना नैवेद्य म्हणून तुम्ही काय खडी साखर दाखवा, गुळ साखर गुळ खोबरं दाखवलं तरी चालेल, खडी साखर दाखवलं तरी, तुमच्या कोणतं फळ असेल ते तुम्ही ठेवलं तरी चालेल. तिथेच तुम्हाला स्वामी सारामृत ही पोथी त्यांना ते ठेवायची, तुम्हाला ती पोथी पूर्ण वाचायची एका बैठकीतच, म्हणजे एक ते पंचवीस एक ते एकवीस अध्याय हे तुम्हाला एका बैठकीत वाचायचे. हा तुमचं लहान मूल वगैरे असेल तर तुम्हाला जमत नसेल एका बैठकीत वाचायला तर तुम्ही थोडा थोड्या वेळाने वाचलं तरी चालेल, पण एका बैठकीत शक्यतो वाचा. सोबत तुम्हाला अकरा माळी तारक अकरा माळी श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे. अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र जप करायचा आहे. ह्या सेवा तुम्ही दिवसभरामध्ये करायच्या. ह्या सेवा तुम्ही दिवसभर कधी करा, असं नाही की एकदाच बसले की सगळ्या सेवा करा असं नाही. तुम्ही सकाळी दुपारी संध्याकाळी जसा वेळ भेटेल तसंही करा. तुम्हाला जर तुम्ही जॉबला जाणार असाल तर तुम्ही संध्याकाळी सेवा केली तरी चालेल, सकाळी केली तरी चालेल, असं काही बंधन नाही की तुम्ही आत्ताच करा नंतर करा. दिवसभरामध्ये कधी सेवा करू शकता, फक्त दुपारी बारा ते साडेबारा मध्ये तुम्ही सेवा करू नका. ज्यांना उपवास धरायला शक्य नाही, ज्यांना उपवास धरता येत नाही, कारण त्यांना गोळ्या चालू असतात किंवा प्रेग्नेंट स्त्री असतात त्यांना जमत नाहीये, त्यांनी उपवास न धरता सुद्धा अकरा किंवा नऊ गुरुवार करू शकतात, हे लक्षात ठेवा. फक्त जे नियम आहेत ब्रह्मचार्य पाळायचं, परान्न वर्ज्य आणि मांसाहार करायचा, हे नियम तुम्हाला पाळायचे. ही सेवा करा. तुमच्या आयुष्यात जे हवंय, जे तुम्हाला भेटत नाही, खूप प्रयत्न करता पण मार्ग भेटत नाहीये, मग ते कसे असू, मग वैवाहिक सुख असू किंवा मुलाचं सुख असू किंवा जॉब असू, करिअर असू, कोणतंही असू, काही असू प्रॉब्लेम, घराचं असू, काही असू, सगळं तुमचे स्वामी इच्छा पूर्ण करतील. फक्त तुम्ही मनापासून सेवा करा आणि मनापासून हे करून बघा, तुम्हाला खूप चांगले अनुभव होतील. उद्या श्रावण महिन्याला पहिलाच गुरुवार.